दिनांक 18 मार्च रोजी सायंकाळी 6:30च्या सुमारास हदगाव तालुक्यातील नांदेड नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील मानवाडी फाट्याजवळ आयचर व ॲटोचा भीषण अपघात झाला आहे. अपघातामध्ये 8 प्रवासी जखमी झाले आहेत. त्यांना हदगाव येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. यामध्ये कल्पना रावसाहेब काळबांडे वयवर्ष 35, अन्सार शेख वयवर्ष 23, शेख खयूम वयवर्ष 35, शेख फातिमा वयवर्ष 43, शेख अजू वयवर्ष 60, सय्यद असद वयवर्ष 30, अकिला शेख वयवर्ष 30, नसरीन इरफान वयवर्ष 35 यांना हदगाव येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालयात उपचार करण्यात आले. तर कल्पना रावसाहेब काळबांडे, अन्सार शेख, शेख खयूम, शेख फातिमा यांची प्रकृती गंभीर असून त्यांना पुढील उपचाराकरिता नांदेड येथील शासकीय विष्णुपुरी रुग्णालय येथे पाठविण्यात आले आहे. सर्व रुग्ण हे हदगाव येथीलच आहेत. AS news महाराष्ट्रकरिता नांदेड हदगाव येथून प्रतिनिधी भगवान कदम.